अलिबागच्या परहूर पाडामध्ये हॉटेलच्या नावाखाली सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरवर कारवाई करण्यात आली आहे. औषधांच्या नावे परदेशी नागरिकांची फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार या कॉल सेंटरमधून सुरू होता, हे देखील आता समोर आलेलं आहे. हॉटेलच्या नावाखाली या ठिकाणी कॉल सेंटर सुरू होतं. अलिबागच्या परहूर पाड्यात हॉटेलच्या नावाखाली सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. औषधांच्या नावे परदेशी नागरिकांची फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार देखील या कॉल सेंटरमधून सुरू होता, अशी माहिती देखील उघड झालेली आहे. आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
अलिबाग पोलिसांनी रात्री उशिरा केलेल्या कारवाईमध्ये आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश झालेला आहे. कारण वीस ते पंचवीस तरुण या ठिकाणी कॉल सेंटर चालवत असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. साधारण हे तरुण जे होते ते परदेशातील नागरिकांना, खास करून अमेरिकेतील नागरिकांना इथून फोन करत असे आणि त्यांना वेगवेगळ्या वस्तू किंवा इतर काही गोष्टी असतील त्या उपलब्ध करून देण्याचं सांगून आणि त्यांच्याकडून पैसा लुटण्याचं काम करत होते. अलिबाग पोलिसांनी केलेल्या कारवाईत हे मोठं रॅकेट उघडकीस आलेलं आहे. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, रायगड.
Zee चोवीस तास.